नमस्कार, मी शहानवाज शेख बोलतोय. म्हटलो अकोले उर्दू शाळा करता, अकोला जिल्हा परिषदची जी उर्दू शाळा आहे तिच्याकरता तुम्ही साडेबारा लाख रुपये एक वर्षापूर्वी अ, दिले, तर ते त्याची जागा फिक्स काही झाली नाही.
दिले.
आम्ही वारंवार अ, गट शिक्षण अधिकाऱ्याला पत्रव्यवहार केला, परंतु जागा काही फिक्स झाली नाही.
बोलू नका तुम्ही, जा, बाकीचं कोणतरी ठेवायचं. हम्म.
जागा काही फिक्स झाली नाही. पैसे टेंडर पडलं होतं, पण कोणी ते काय टेंडरचं काही कळालंच नाही, काय झालं काय नाही, परंतु जागा काही भेटत नाही अजून. आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्याकडे तीन वेळेस अर्ज केलेला आहे.
ते अकोले मुलांच्या जी शाळा आहे त्या शाळेच्या नावावर जागा आहे पूर्ण.
हम्म. हम्म.
मुलींची जी शाळा आहे त्या शाळेसाठी पण जागा नाही ॲक्च्युली.
इथंच खायचं, बुके उचल बाबा.
आणि उर्दू शाळा आहे त्यांना सुद्धा जागा नाही साहेब. ते अडचण अशी आहे की ते अकोले मुलांच्या शाळेत नावा जागा असल्यामुळे नावे
हम्म. ए बाकीच्यांचं काय केलंय?
आपल्याला ती तांत्रिक अडचण येते.
आपण एक काम करू, मग आताच थोडा वेळ बसू. ए आत ठेवू, आतमध्ये जाऊ दे. बाकीच्यांना म्हणजे तुम्हाला नाश्ता देता येईल. ए अरे बोलू नका रे, सगळं प्रेमानं बरं का रे, सगळं प्रेमानं. मला एक सांगा, काय या जागेत काय करता येईल यांना?
अकोले ते अकोले जी शाळा आहे आपली ती अकोले मुलांच्या शाळेच्या नावे ती सर्व जागा आहे.
हम्म.
मुलींची शाळा आणि उर्दू शाळा या शाळा बाहेर अगोदर गावात होत्या, त्या आता सध्या आपल्या शाळेमध्ये आलेल्या तिथे.
नाही मग आपण बोलतो
आणि त्यामुळे ते जागा जागा नसल्यामुळे अडचण येते आपल्याला.
नाही नाही मला
एस एम सीने ठराव, मी कालच बोललो, कालच गेलो होतो शाळेमध्ये आणि त्यांना म्हटलं
माझं म्हणणं काय आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. तर आपल्याला यांना जागा कशी देता येईल ते बघा आता,
आता बैठक घेतो मी, विचारतो त्यांना उद्या,
त्याच्यात बसून करा. म्हणजे माझा रोल तुम्ही जर सांगितलं का इथं जागा आहे, नगरपंचायतकडनं ती जागा आपल्याला भेटली तर आपण तिथं काम करू शकू.
नाही तर मग दुसरा पर्याय शोधावा लागेल जागेला.
हा, पण काहीतरी केलं पाहिजे ना.
बघ बघतो
अ, साहेब, अ, माझं असं म्हणणं होतं, ते दोन वर्ग आहे सध्या, आठवीचं आठवीपर्यंत शाळा आहे आणि त्याची पट आहे.
कुठं
आमचं म्हणणं असं आहे का लोकांना नववी म्हणजे मुलांना पालकांना आहे ना, नववी दहावीला जे मुलं जातात तर त्यांना शिकवायला नंतर प्रॉब्लेम होतो. ते मुलं शिकायला मग संगमनेरला जातात, ट्रॅव्हलिंग होते, खूप अडचण होती. तर नववी दहावीपर्यंत शाळा उघडावी ही पण आमची विनंती आहे. पण ते उत्तर आहे ना सध्या जे दिलं तुमच्या समोर, हे पहिल्यांदाच आम्हाला दिलं असतं तर आम्ही त्याचा पाठपुरावा केला असता.
नाही नाही, म्हणून आता काय केलं पाहिजे, तुम्ही आजच्या अनुषंगानं एकदा त्यांच्याबरोबर बैठक करा.
हो.
पहिला मॅटर, त्याच्यात जे काही तुम्हाला शेवटचा निष्कर्ष निघेल त्याच्यानुसार पुढं जा. नगरपंचायतची काही मदत लागते का बघा, माझी जिथं मदत लागेल तिथं. आता दुसरा जो मॅटर आहे की नैसर्गिक वाढीनुसार दहावीपर्यंत येतं, त्यांचा प्रस्ताव पुढे टाकून द्या त्याच्यानंतर
त्या ज्या शाळा सध्या दिलेल्या आहे खोल्या, बरं का साहेब, उर्दूच्या शाळेला खोल्या नाही ॲक्च्युली तिथं.
काहीतरी, बरोबर ना?
या शाळेच्या आपल्या ज्या खोल्या आहे मूळच्या त्या त्यांना वापरायला दिलेल्या आहेत त्या.
हा नाही नाही, मग आता असं करा ना, मी मी तुम्हाला आहे ना बांधकाम
त्याला पर्याय आता
आता पण आहे ना तिथं सर, तिथं आहे ना, तिथं अजून खोल्या पडलेल्या आहे, ज्या मोकळ्या आहे त्या पण तुम्ही देत नाही ना.
त्या त्या निर्लेखनच्या खोल्या आहेत, त्या खराब आहे.
नाही
सांगतो की तुम्ही याच्या आधीच एकत्र येऊन तुम्ही हा विषय चर्चेला आणायला पाहिजे.
हो,
इथं येताना तुम्ही डायरेक्ट दोघांचं असं मला यायला पाहिजे होतं की याच्यावरती उत्तर हे, याच्यावरती उत्तर हे, म्हणजे हा प्रश्न इथं निकालाला यायला पाहिजे. आता काय करा की त्याच्यावरती तुम्हाला काय कारवाई करायची साहेब, याच्यावरती अशी अशी कारवाई आम्ही केलेली आहे.
बघ करतो करतो जी, ओके.
चल ठीक आहे.
साहेब, आम्हाला इच्छा आहे का तुम्ही आम्हाला लवकरात लवकर ती जागा उपलब्ध करून देतील आणि शाळेचा प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह होईल.
ते मला सांगा ना, तुम्ही इथं आले त्याच्या आधी मी अकोल्यातच बसतो ना, मग
हो बरोबर आहे. नाही आम्ही काय आलं रीतसर पाठपुरावा केला.
आमचं म्हणणं काय आहे, तुमचा रीतसर पाठपुरावा ना तिकडून जर सरकारकडनं म्हणजे आमच्या शासनाकडे झाले असतं आनंद आहे. तुम्हाला जर काही अडचण आली तर तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर ते घेऊन मला भेटलं पाहिजे, मग तसं करा.
बरोबर आहे.
चल
ठीक आहे साहेब, चालेल. आणि एकदा साहेब ह्या संदर्भात तुम्हाला भेटणं पण झालं होतं.
जाऊ आपण. नाही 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 आता ऐका, काय करा, आजच्या यानं तुम्ही मधल्या पिरियडमध्ये कुमावत साहेब आणि तुमची आणि काही समाज, ऐका ना दोन मिनिट रे, समाज बांधवांची एक बैठक करा. बैठक केल्यानंतर त्याच्यातून काय निष्कर्ष, लादणं हा कार्यक्रम नाही, त्याच्यात वस्तुस्थिती दर्शक जर सरकारी जागा आहे तिथं आपण काय करू शकतो, एखादी इमारत वा दोन मजल्याची ती तीन मजल्याची करून तुम्हाला जागा देता येते का, किंवा काय जिथं गव्हर्नमेंटची जागा आहे तिथं आपण हा करूया.
बरोबर, धन्यवाद सर.
चल.
हॅलो सर, आमचा आहे ना सिन्नर रोड.